हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्त नागपुरी स्पेशल सावजी पाटवडी रस्सा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय साहित्य वापरलं आणि कमी वेळामध्ये मस्त असा झणझणीत पाटवडी रस्सा कसा बनवला, तर हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला आपण या इथे पाटवडी बनवायला घेऊयात आणि पाटवडी बनवण्यासाठी मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे ॲड करायचे आहेत. जिरे छान फुलले की कोथिंबीर, लसूण आणि आलं यांची ठेचून घेतलेली ही जी पेस्ट आहे ती मी या तेलामध्ये टाकली. ही जी पेस्ट आहे ती तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडाफार हिंग मी ॲड केला. त्यानंतर धनेपूड आणि थोडेफार जिरेपूडही यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर थोडाफार गरम मसाला आणि घरगुती जे लाल तिखट असतं ते मी यामध्ये ॲड करणार आहे. जर तुम्हाला घरगुती तिखट ॲड करायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये ॲड करून या ज्या पाटवड्या आहेत त्या पिवळ्या कलरमध्येही बनवू शकता. यामध्ये मी 2 ते 3 चमचे घरगुती लाल तिखट ॲड केलं. हे जे मसाले आणि तिखट वगैरे आहे ते तेलामध्ये छान परतून घेऊ, जेणेकरून आपल्या पाटवड्यांचा कलर छान लालबुंद असा येईल. सर्व मसाले मी तेलामध्ये भाजून घेत आहे, पण गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, जेणेकरून आपले सर्व मसाले तिखट वगैरे आहे ते करपू नये यासाठी. त्यानंतर मी 1 कप पाणी यामध्ये ॲड केलं. या इथे पिठाचं आणि जे पाण्याचं प्रमाण आहे ते आपल्याला सेम ठेवायचं आहे, म्हणजे 1 कप पाणी तर पीठही आपल्याला इथे 1 कपच वापरायचं आहे. सर्व आपल्याला मस्त असं ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचे लम्स किंवा गुठळ्या न बनवू देता आपल्याला अगदी काटेकोर पद्धतीने हे ज्या पाटवड्या आहेत त्या बनवायच्या आहेत. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि मी जो कप घेतला होता पाणी घेण्यासाठी सेम त्याच कपाने यामध्ये मी पीठ घेतलं आहे. पाणी आणि पीठ यांचं जे प्रमाण आहे ते सेमच आपल्याला या इथे ठेवायचं आहे. एका हाताने अशा पद्धतीने पीठ टाकत दुसऱ्या हाताने हँड विस्करच्या साहाय्याने आपल्याला ते ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या पाटवड्या आहेत त्यामध्ये लम्स येणार नाही. सर्व पीठ ॲड करून झाल्यानंतर मी अशा पद्धतीने याला मिक्स करून घेत आहे. अगदी काळजीपूर्वक आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ आणि पाणी व्यवस्थित असं मिक्स होऊन अशा पद्धतीचा एक चिकटसर आणि थोडाफार चमकदार गोळा तयार झाला की यामध्ये मी थोडंफार तेल ॲड करते, जेणेकरून आपल्या ज्या पाटवड्या आहेत त्या छान चमकदार अशा तयार होतील. जर तुम्हाला लाल कलरमध्ये पाटवड्या बनवायच्या नसतील तर तुम्ही मिरची आणि कोथिंबीर, हळद वगैरे टाकून पिवळ्या कलरमध्ये या ज्या पाटवड्या आहेत त्या नक्कीच बनवू शकता. आपल्या या ज्या पाटवड्या आहेत त्यांचं जे पीठ आहे ते अशा पद्धतीने तयार झालं आहे. तर थोडंफार थंड होण्यासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर वरतून थोडीफार कोथिंबीर मी ॲड केली. झाकण लावून वाफवून घेतल्यानंतर मी एका प्लेटला थोडंफार तेल लावून आधीच ही जी प्लेट आहे ती तयार करून ठेवली होती. आपलं जे मिश्रण आहे ते थोडंफार आपल्या हाताला सोसवेल इतपत थंड झालं की आपण यामध्ये ते सेट करून घेऊ आणि त्याच्या ज्या पाटवड्या आहेत त्या छान अशा आकारामध्ये तयार करू. तर तुम्ही स्पॅच्युलाचा वापर करा किंवा हाताने ह्या ज्या पाटवड्या आहेत त्या आपल्याला डायरेक्टली हातानेही आपण सेट करू शकतो, पण मिश्रण थोडंफार गरम आहे म्हणून मी या इथे डायरेक्टली स्पॅच्युलानेच हे सेट करण्याचा प्रयत्न करत आहे. हे जे मिश्रण आहे ते प्लेन सरफेस म्हणजेच एकाच लेवलने आपल्याला छान सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या पाटवड्या आहेत त्या लहान मोठ्या न होता अगदी एक लेवलने तयार होतील. मिश्रण थोडंफार कोमट झालं की मी हाताने हे सेट करून घेईन, म्हणजे मला हाताला अंदाज येईल की कोणती बाजू जास्त पातळ झाली आणि कोणती बाजू थोडीफार जाड आहे. हाताचा वापर करून मी सर्व बाजूने समान अशी ही जी पातवडी आहे ती थापून घेते, जेणेकरून आपल्या ज्या पाटवड्या आहेत त्या सेम साईजच्या तयार होतील. व्यवस्थित असं हे जे मिश्रण आहे ते थापून झालं की वरतून आपल्याला हवी तितकी कोथिंबीर यावरती ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून झाली की यामध्ये मी ओल्या खोबऱ्याचा खीसही यावरती ॲड केला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला खोबऱ्याचा किस टाकायचा नसेल तर तुम्ही पांढरे तीळही यावरती टाकू शकता. लगेचच या ज्या पाटवड्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. या इथे मी डायमंड शेपमध्ये या ज्या पाटवड्या आहेत त्या कट करून घेते. तुम्हाला जर कोणत्या आकारामध्ये हव्या असतील इतर वेगळ्या तर तुम्ही त्याही आकारामध्ये या कट करू शकता. मस्त अशा चवीच्या या पाटवड्या आहेत त्या तयार होतात. या इथे पाहू शकता अगदी इझिली कट होत आहेत, कुठलाच चिकटपणा किंवा ते तुटत आहेत असं वगैरे काहीच नाही, अगदी इझिली ते कट होत आहे. आपल्याला हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण रस्स्यासाठीची तयारी करूयात. या इथे मी 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे आणि त्या तेलामध्ये हे जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते आपल्याला छान गोल्डन आणि कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे जे खोबरं आहे ते मी सुक्कं खोबरं यामध्ये वापरलं आहे आणि फक्त सुक्कंच खोबरं आपण या रश्श्यासाठी वापरणार आहोत. जर तुम्ही ओलं खोबरं वापरलं तर त्या रश्श्याला म्हणावी तशी टेस्ट येणार नाही. तर आपल्याला या इथे फक्त सुक्कंच खोबरं पूर्णपणे कलर चेंज होईपर्यंत, अगदी गोल्डन कलर येईपर्यंत जे खोबरं आहे ते फ्राय करून घ्यायचं आहे, अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती. हाय फ्लेमवरती जरी आपण भाजत बसलो तर ते खोबरं करपण्याची शक्यता आहे आणि खोबरं एकदा करपलं की ते कडवट लागू शकतं. म्हणून आपल्याला कलर चेंज होईपर्यंत अगदी लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. इथे खोबऱ्याचा असा कलर आला की आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि त्यानंतर 2 ते 3 छोटे आकाराचे कांदे मी उभे चिरून घेतले होते, तेही आपल्याला अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी नागपुरी जे पदार्थ आहेत किंवा रस्स्याचे जे प्रकार आहेत तर त्यामध्ये तेलाचं जे प्रमाण आहे ते थोडंफार जास्त आहे. तर तुम्हाला रश्श्याचा कट जास्त हवा असेल तर तुम्ही तेलाचाही वापर इथे जास्तच करायचा आहे. हे जो कांदा आहे अगदी ट्रान्सपरंट झाला की आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आहेत. तर टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. मी एक मोठाच टोमॅटो यामध्ये ॲड केला आहे. हा जो टोमॅटो आहे तो कांद्यासोबत परतताना किंवा भाजून घेताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला हाय ठेवायची आहे, जेणेकरून टोमॅटोमधलं मॉइश्चर कमी होईल. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंफार मीठ टाकून आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे, कारण मिठामुळे आपला जो टोमॅटो आहे तो पटकन पटकन नरम पडतो आणि हे जे जिन्नस आहेत ते छान भाजले जातात. आणि नॉनस्टिक पॅन असेल तर अशा पद्धतीने कवर करून ठेवल्यास तर ते पटकन भाजतात. या इथे आपला कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे मऊ झालेला आहे आणि कांदा पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेला आहे. हे जे कांदा टोमॅटो आहे ते थंड करण्यासाठी प्लेटमध्ये ठेवून देऊयात. तर या इथे मी अगदी थोडेफार खसखस यामध्ये ॲड केले. खसखस, थोडेफार धने आणि थोडेफार जिरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती खसखस, धने आणि जिरे अगदी थोडे थोडे चिमूट चिमूट आपल्याला या इथे भाजून घ्यायचं आहेत. हे मला खोबऱ्यासोबत भाजायला हवं होतं पण माझ्या लक्षात नाही राहिलं, म्हणून मी या स्टेजला हे छान असं भाजून घेत आहे. सर्व मिश्रण छान असं भाजून झाले की आपल्याला त्यांचं वाटण करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा खोबरं आणि आपण जे बाकीचे जे मसाले भाजले होते तेही मी यामध्ये ॲड करून घेते. तर सर्वात आधी खोबरं आणि हे जे मसाले आहेत ते ॲड करून घेऊयात.
सर्व मसाले ॲड करून झाले की आपण कांदा टोमॅटो जे थंड करण्यासाठी ठेवून दिलं होतं तेही आपल्याला या स्टेजमध्ये आणि खोबऱ्यासोबतच थोडंफार पाणी टाकून भाजून घ्यायचं आहे. तर पाणी अगदी कमी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. जर तुमच्याकडे मिक्सरचा पॉट मोठा असेल तर त्यामध्ये अगदी इझिली हे बारीक होतं. तर त्यानंतर आपल्याला रस्स्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडंफार जिरे ॲड करूयात. जिरे छान कडकडले की त्यामध्ये आपल्याला हिंग ॲड करायचं आहे. या इथे मोहरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्यानंतर मी आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर यांची पेस्ट ॲड केली. त्यानंतर लाल तिखट, घरामध्ये आपलं जे घरगुती लाल तिखट असतं ते ॲड केलं. त्यानंतर धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला आणि सावजी मसाला ॲड केला. त्यानंतर आपण जे मिश्रण बारीक केलं होतं तेही मी यामध्ये ॲड केलं. आपल्याला हे जे मिश्रण आहे ते तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काही ओलावा राहिला असेल तर तोही गायब होईल आणि आपली जी भाजी आहे त्याला छान टेस्ट अशी येईल. या इथे पाहू शकता आपलं जे ग्रेव्ही किंवा वाटण आहे ते छान असं भाजलं गेलं आहे आणि त्यानं तेलही साईडने सोडून दिलं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंफार पाणी घेऊन ते मी यामध्ये ॲड करते. तर रस्स्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तुम्ही जास्त जणांसाठी ही जी रस्सा आहे ते बनवत असाल तर त्यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या अंदाजाने नक्कीच ॲडजस्ट करू शकता. तर आमच्या घरी जास्त कटदार किंवा तेलकट अशी भाजी आवडत नाही, म्हणून मी तेलाचं जे प्रमाण आहे ते अगदी कमी यामध्ये वापरलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि आपल्या जे रस्स्याची कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. मी खूप पातळ अशी कन्सिस्टन्सी ठेवली नाही आणि तेलाचंही प्रमाण अगदी कमी वापरलं आहे, म्हणून माझ्या रश्श्याला अगदी झणझणीतपणा आलेला आहे असं वाटत नाही. आपल्या ज्या पाटवड्या आहेत त्या अगदी छान सेट झाल्या आहेत आणि त्या थंडही झाल्या आहेत. इथे पाहू शकता त्या इझिली डिमोल्ड झाल्या आहेत आणि त्यांची जी साईज आहे तीही पाहू शकता, खूप मोठी नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीची ती जी साईज आहे. या इथे प्लेटमध्ये ही जी रस्सा आणि पाटवडी आहे ती आपण सर्व करायला घेऊयात. अशा पद्धतीने कटमध्ये या ज्या पाटवड्या आहेत त्या आपल्याला ॲड करून घ्यायच्या आहेत. चपाती, पोळी किंवा भाकरीसोबत अप्रतिम लागते. घरी भाजीला काही नसेल किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर नागपुरी स्टाईल ही जी सावजी पाटवडी रस्सा आहे तो एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.